नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की साहेबसुद्धा आहेत आणि आपण बदलापूरमध्ये कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्याच्या शुभेच्छा देण्याकरता आपले संपूर्ण सुरक्षा रक्षक आणि संघटनेचे प्रतिनिधी आणि इतर सर्व महिला सुरक्षा रक्षकसुद्धा आहेत. तर साहेबांना शुभेच्छा आपण दिल्यास आणि साहेबांनी तुम्हाला पहिला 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 प्रश्न केला, त्या बैठकीचा पाठपुरावा केला का, काय झालं त्यांचं, अधिकाऱ्याला आता काय सोडायचं नाही, म्हणजे शुभेच्छा देताना सुद्धा साहेबांनी तो विषय काढला, म्हणजे इतकं कामात गुंतलेले साहेब आहेत. तर शुभेच्छा निमित्त आज काय सांगाल साहेब?
सर्वप्रथम कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण बदलापूर नगरीमध्ये दाखल झालेलो आहोत आणि साहेबांना शुभेच्छा देताना साहेबांनी बघितल्या बघितल्या पहिला प्रश्न विचारला की आपण बैठक घेतलेली त्याचा पाठपुरावा झाला का, मी करतोय तुम्ही करा काय, आणि वेळ पडली तर आपण मुख्यमंत्र्याकडे बैठक लावू. आता माझा तो विषय लक्षात आलेला आहे की काम ठप्प आहे, सुरक्षा रक्षकांचं ज्वलंत प्रश्न अजून तसेच बाकी आहेत, ते आपण 100% सोडवू. हे साहेबांनी वेळात वेळ काढून एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये सुद्धा ते त्यांच्या लक्षात होतं आणि त्यांनी आवर्जून हे सांगितलं. त्याच्यामुळं सर्व महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांच्या तर्फे मी कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब यांना वाढदिवसाच्या सर्व सुरक्षा रक्षकांच्या तर्फे शुभेच्छा देतो.
आणि पुढे सुद्धा साहेब म्हणाले की काय अजून मदत लागली तर आम्ही आहेचच, मला सर्व सांगा. म्हणजे येत्या काळामध्ये ते मागे बोलले होते की मुख्यमंत्र्याकडे सुद्धा आपण बैठक लावू, त्याची तयारी तुम्ही करताय का?
मी आज बदलापूर नगरीमध्ये दाखल झाल्याच्या नंतर मी शीळ फाट्यापासून येतोय तर साहेबांचे सर्व पोलवरती वाढदिवसाचे बॅनर लागलेले आहेत आणि मी आज त्यांच्या नगरीमध्ये दाखल झाल्याच्या नंतर सर्व बदलापूर नगरी जसा काय एखादा मोठा उत्साह आहे अशा पद्धतीत सर्वीकडे बॅनर, सर्वीकडे कार्यकर्ते आणि मी आता बघितलं की जवळजवळ हजारो कार्यकर्ते आणि त्या सर्व हजारो कार्यकर्त्यांची सोय तिने ही एवढ्या मोठ्या प्रमाणात केलेली आहे.
पुढे पुढे
मी हा जो त्यांचा जो वाढदिवसानिमित्त जे अभिष्टिंचन जो सोहळा आहे हे बघतोय, हे अविस्मरणीय आहे. म्हणजे त्यांचं कार्य, त्यांचं काम, लोकांचा जनसंपर्क किती मोठ्या प्रमाणात आहे हे ह्या येणाऱ्या जनते, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी ह्याच्यावरून हे सर्व दिसून येते. त्याच्यामुळं आणि बघा, सुरक्षा रक्षक मंडळ सानपाड्याला आणि साहेब आमदार मुरबाडचे पण जे सुरक्षा रक्षक त्यांच्याकडे जातात त्यांचं प्रामुख्याने प्रश्न कसे सोडवायचे, त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं, कामगार मंत्र्याकडे बैठक लावून तुमचे प्रश्न सोडवतो, त्यांनी सोडवलं. म्हणजे ते तू कुठला आहेस किंवा हा कुठला आहे हे न बघता काम काय आहे हे बघू आणि ते कसं मार्गी लागेल, असे कार्यसम्राट आमदार मी हे प्रथम बघतोय. लक्षात घ्या, मी त्यांच्याशी बरेच वेळा भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि कितीही जरी वेळ असला, कितीही गर्दी असली तरी आवर्जून सुरक्षा रक्षकांचा त्यांनी विषय काढलेला आहे आणि काय प्रश्न असतील ते सांगा तुम्ही, आम्ही मार्गी लावतो. हे सर्व सुरक्षा रक्षकांच्यावरती कौतुकाची थाप मारणारे आमदार साहेब यांना माझं शतशत नमन.
धन्यवाद. धन्यवाद. साहेबांचा वाढदिवस आहे आज, काय वाटतंय? तुम्ही जर लहानपणापासून साहेबांना पाहत आलाय.
होय, मी म्हणजे खरोखरच लहानपणापासून, म्हणजे खूप लहानपणापासून गेले 40 ते 45 वर्ष कथोरे साहेबांच्या संपर्कात आमचं सर्व कुटुंब आहे. आणि कथोरे साहेबांचं जे विकासाचे महामेरू आणि मुरबाड बदलापूर मतदारसंघात त्यांचं खूप मोठं वर्चस्व आहे आणि ग्रामीण भागात खेडोपाडी सगळीकडे त्यांनी विकासाची कामं केलेली आहेत आणि त्यांना पर्यायच नाही ह्या मुरबाड विधान सभा मतदारसंघात. तरी ह्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व सुरक्षा रक्षकांकडून तसेच महाराष्ट्र राज्य जनरल कामगार युनियन संघटना अध्यक्ष श्री लक्ष्मणराव भोसले व चैतन्यनगरी नागरी सहकारी पतसंस्था यांच्यातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तसेच <clears throat> वह्या वाटप सुद्धा केलं, जे आपण साहेब सांगतात की फुलांचा गुच्छ वगैरे घेऊन येऊ नका, परंतु जे उपयोगी वस्तू असेल ते घेऊन या.
तरी आपल्या महाराष्ट्र राज्य कामगार युनियन संघटनेचे अध्यक्ष श्री लक्ष्मणराव भोसले साहेब व चैतन्य नागरी सहकारी पतपेढी संस्था यांच्यातर्फे 25 डझन वह्यांचा आपण त्यांना भेटवस्तू म्हणून दिलेले आहेत, तरी त्यांनी त्याचा स्वीकार केलेला आहे. आणि म्हणून मी श्री लक्ष्मणराव भोसले साहेबांचंसुद्धा आभार मानतो का त्या निमित्ताने कथोरे साहेबांना वाढदिवसाच्या निमित्ताने अभिष्टचिंतन करायला आले, त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. महिला सुरक्षा रक्षक आहेत आणि त्यांना पण विचारूया, ते आपण शुभेच्छा देण्याकरता मुंबईवरून इथंपर्यंत आलेत, म्हणजे घाटकोपर मुंबईचे सुद्धा हा सुरक्षा रक्षक आणि महिला सुरक्षा रक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम, काय वाटलं तुम्हाला इथला सर्व काही वातावरण पाहून कसं वाटतंय?
नमस्कार. आज आपले पूर्ण संघटनेचे लक्ष्मणराव भोसले सर आणि सर्व आपले सभासद ह्या सर्व आपले सहकारी इथे आम्ही कथोरे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. तर बदलापूर इथे हे वातावरण जे आहे ते खूप असं वेगळंच वाटतं आहे. सरांनी जे काही सांगितलं की मला कोणी पुष्पगुच्छ वगैरे आणू नका, त्याऐवजी कोणी वस्तू वगैरे काय आणल्या तर त्या खूप म्हणजे उपयोगी होईल सगळ्यांसाठी. तर हे एक जरा वेगळंच बघायला भेटलं आहे आणि सरांचं जे काम वगैरे आहे ते खूप चांगलं आहे. आपल्याला पण सगळ्यांना ते खूप सपोर्ट करतात. तर त्यामुळे मी सरांचं हे करते, त्यांना शुभेच्छा देऊन.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांच्या वतीनं महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना चैतन्य नागरिक सहकारी पतपेढी मर्यादित अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब संपूर्ण सुरक्षा रक्षकाचं प्रतिनिधित्व करत या ठिकाणी आले आणि त्यांनी कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब यांना शुभेच्छा दिल्या आणि आपल्या संघटनेतर्फे सुरक्षा रक्षकांच्या तर्फे त्यांनी वह्या वाटप जे आहे ते वह्या वाटप केले की जेणेकरून पुष्पगुच्छ आणि शाल वगैरे असं आमदार साहेब घेतच नाही आहे, ते एक वेगळं असं या पद्धतीनं आहे. त्या पद्धतीनं त्यांनी आपल्या संघटनेमार्फत सर्व गरजू जे मुलं असतील त्यांना ते वह्या वाटपाचं काम केलं. अतिशय उत्कृष्ट असं हे सर्व कार्य आहे. आणि साहेबांनी प्रथमच आम्ही ज्यावेळेस पुष्प स्टेजवरती गेलो शुभेच्छा देण्याकरता तेव्हा प्रथमच त्यांनी म्हटलं की कसा चाललाय पाठपुरावा तुमचा, म्हणजे पाहता क्षणीसुद्धा भोसले साहेबांना पाहता क्षणीसुद्धा त्यांनी ते उद्गार काढलं, म्हणजे आपल्याला इथून पुढं, कारण ते बोलले होते ज्यावेळेस मिटिंग झाली त्यानंतर की या कामगार मंत्र्याकडून काय होतं की नाही पाहूया, नाहीतर मुख्यमंत्र्याकडे बैठक लावूया. तशी त्यांची तयारी आणि मानसिकता आणि ते खुश झाले ते सर्व का पाहून. आमदार साहेबसुद्धा हे वह्या वाटप वगैरे हे सगळं पाहून त्यांना आनंद झाला, खुश झाले एकदम. तुर्तास मित्रांनो थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपले नमस्कार.